देवीच्या मंदिरात निघून आलो. गणपती. तर चला, आता तिथलं पुढचा ब्लॉग थोडं, कारण तो लय मोठा होत होता म्हणून त्याच्यात नाही घेतलं. आता वेगळंच मंदिर. तर आलोय मंदिरात. इकडे
हे काय?
पाकिट पण हे देव देव.
हनुमानच आहे.
तर आलो आव्हानाच्या गणपतीपाशी.
उन्हात तुमचा फोटो.
आलो आव्हानाच्या गणपतीच्या मंदिरात. उन्हात तेच सारखं काळ काळ दिसू राहिले, आतमध्ये गेलं दिसेना चांगलं. हो. किती छान आहे गणपती मंदिर. कासो मामा. हे पाकिट खिशात घालावर गाडी पण जरा खिशात घालायचं. नारळ कुठे आहे? कधी ते नारळ फोडायचं
खाऊन घे धर.
इथं माग.
पाणी बॅग इथे धर.
या ना फोडून मग जरा.
कुठं फोडायचं मला नाही माहिती.
तुम्ही विचारा ना. सभा मंडपमध्ये सगळी शांततेने बसले. थंड याला गार लागते तरी सगळे असे शांत बसलेत. चला मग मंदिरात जाऊ.
मग ते काय कॅमेरा लावून बसले का तुझं?
गेले.
बर.
नेमकं लाईटच गेली.
लाईन गेली.
का? हा.
फोडलं का? आणि एक तिथं प्रसाद आणि पाय नाही तिथं खाली ते पण ते झोपलेले गणपती आहेत. तिथं काचे दाखवलं, ते झोपलेले गणपती होते का. समोर एक मूर्ती आहे, पण खाली काचे इकडं हा तिथं ठेवा आणि इथं पण खाली इकडून खाली इकडून पाया ठेवा नाही कोण ते हरण ते दुर्वांते ठेवले ते ठेवा ना. किती सांगायला होते यांना. त्यांचं लय अवघड आहे.
हा, तू इकडे ठेवलं बस.
बसा खाली.
हा.
किती शांत वातावरण, किती थंड वातावरण आहे. देवापाशी खरंच लय भारी वाटतं. तर हे गणपती पावन गणपती आहेत. ज्यांना ज्यांना आव्हानाचे गणपती म्हणजे काही जर इच्छा अधुरी असेल तरी पूर्ण करते. आपण तशी इच्छा तर अधुरी आहेच, पण त्याला तर मागणारच आहे. पण त्याला म्हणजे माझी इच्छा पण लय दिवसाची होती गणपतीला यायचं यायचं, तर आज अचानक मुहूर्त आला आणि आम्ही अचानक निघालो. तर झालं दर्शन देवाचं. चला बाहेर बसू. ओम नमो गणेशा. नारायण किती छान पाहिजे. इथं सभा मंडपात पण किती छान आणि शांत वातावरण भारी वाटतं. देवाच्या ठिकाणी म्हणजे म्हणतात ना, सुकून पाहिजे असेल तर इथंच भेटतो. घरी किती शांततेच्या जागेत बसा आणि किती रूम बंद करून बसा, पण तरी मनाची हालचाल माणसाला शांत सुकून नाही देत. जसं इथं सुकून आहे, शांतता आहे, तशी कुठंच नाही. देवाच्या मंदिरात खरंच लय छान आहे. ते काय आहे तिकडं तसं?
कोणतं?
हे
शिडी आहे तिकडून, शिडीने कसं जायचं मग?
कुठं जाते तर?
मग गर्दी असते असं तिकडून सगळं.
हा, गर्दी असलं तिकडून बारी लागत असते नाही ना?
हा, इकडून निघायचं.
हा, हे सगळं बारी लागण्यासाठीच आहे. आणि इथं असं उड्डाण पुलावणी केलेलं आहे बघा. तिथून असं खाली उतरून दर्शनाला यायचं. इथं CCTV camera पण चालू आहे. म्हणजे CCTV कॅमेऱ्यात बाहेर बसल्यावर पण गणपती आतमध्ये ते झोपलेले गणपती आहेत ना, ते पण दिसते. तर इथं काय हो?
हे पावते असते दिंडीचं.
इकडे पाठीमाग काय आहे?
कसं कसं काय?
बसा 2 मिनिटं, मी बघून येते.
हे कोण?
आपल्या यूट्यूब फॅमिलीला दाखवते सगळं मंदिराचा अवतीभोवती परिसर पण कसा आहे कसा नाही. तर हे बघा, इथं CCTV camera आहे चालू. इथं काचेतला गणपती मी पाहिलंच नव्हतं, बरं झालं मी इकडं आले. काचेतल्या गणपतीचं दर्शन घेऊन येऊ आपण. बघा गणेश काचेत. काचेत मोबाईल धरलेला पण दिसतोय. देवाला साईडसाठी फॅन पण चालू आहे.
इकडं तर ऊन दिसतंय. झाडं लावली शोचे, पतंगण बितंगण भरपूर आहे. त्या प्रदक्षिणा घालायला येण्यासाठी लोकांचे पाय नाही पडू म्हणून व्यवस्था केलेली आहे, पट्टे टाकले. इकडं पाठीमागं पण आहे ना भोजनालय ते दिसते. काय आपण बघूच, आपण परत येणार आहोत. तसं गणेशाने बोललं तर परत येणारच आहे, पण आता बघूनच घेऊ काय. काय नाही, भोजनालय ते. सकाळ सकाळ खूप छान वातावरण वाटत असणार इथं, कारण हे झाडं बिडं मस्त वाटते. तो आहे गायमुख, गायमुख म्हणतात ते. तर कसं वाटलं गणपतीचं मंदिर? ज्याला ज्याला दर्शनाला यायचं असेल त्याने नक्की या, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला मग बाय.